चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्ट पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा होणार पंचवीसशे पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्ट पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा होणार पंचवीसशे पार. हा सवाल जसा तुमच्या मनातला आहे तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झालाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय पंधरा ऑगस्टपर्यंत आता कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्यायलाच पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब जर आपण सर्वांनी केलं तर याच्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं व्हिडिओ बघायला मिळत राहतात, पण दुसरीकडे सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान आणि प्रोत्साहन मिळते. म्हणून सर्वांना एकच कळकळीची विनंती करतो की बाबांनो जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे कांद्याची दर पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कशी आहे कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्याच्या कंडिशनला देशात कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे, आणि बांगलादेशच्या कांदा खरेदीचं नक्की गमक काय आहे या सर्व गोष्टीचं अवलोकन जर आपण केलं तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळेल की पंधरा ऑगस्टपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता जो कांद्याचा भाव आहे तो पंचवीसशे होणार अथवा नाही. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सध्या सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या मागणी आणि पुरवठ्यात कसल्याही प्रकारचा गॅप नाही, म्हणून आपल्याला कांदा दरात तेजी दिसत नाही. पंधरा ऑगस्टपर्यंत कांद्याच्या दरात तेजी येण्यासाठी एकच अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते, ती म्हणजे बांगलादेश. जर बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली तर पंधरा ऑगस्टपर्यंत कांदा पंचवीसशे पार जाईल, अन्यथा पंधरा ऑगस्टपर्यंत कांदा शंभर टक्के पंचवीसशे पार जाणार नाही. मग बांगलादेशच्या कांदा खरेदीचं नक्की गणित सध्या काय आहे ते समजावून सांगतो. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आणखीन बांगलादेशने कांदा खरेदीही सुरू केली नाही, परंतु अशा पद्धतीची बातमी कानावर येत आहे की सूत्रांच्या माहिती अनुसार बांगलादेशमधील कांदा व्यापाऱ्यांना परवाने देऊ केल्या गेले आहेत आणि म्हणून एक ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसू शकते. जर असं झालं तर आपल्याला पंधरा ऑगस्टपर्यंत कांदा बाजारभाव पंचवीसशे पार जाताना दिसू शकतात, परंतु कांदा खरेदी एक ऑगस्टच्या आसपास सुरू झाली तर पंधरा ऑगस्टपर्यंत कांदा पंचवीसशे पार जाईल, अन्यथा पंधरा ऑगस्टच्या आसपास कांदा खरेदी जर सुरू झाली तर कांदा भाव पंचवीसशे होण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला वाट बघावी लागू शकते. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सांगतो, आपल्यापाशी असणारं हे ओरिजिनल सोनं पितळच्या भावात सध्या विक्री करू नका. आपल्याला विक्री करायचीच असेल तर कांद्याचा दर पंचवीसशे पार होऊ द्या, त्यानंतर तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं करा कांदा विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आज आणलेला हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.